नमस्कार विद्यार्थ्यांनो. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता नववी, विषय आहे कुमार भारती, यामधला आठवा धडा आहे अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या. हा जो धडा आहे या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय म्हणजेच यावरचे सगळे प्रश्न उत्तर अगदी व्यवस्थित बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर स्वाध्यायामधला आपला प्रश्न पहिला आहे, समर्पक उदाहरण लिहा. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, कारण स्वाध्यायामधले सर्व प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आणि यामध्ये बघा अ प्रश्न, विश्वेश्वरय्या यांनी घेतलेले कठोर परिश्रम. उत्तर, विश्वेश्वरय्या यांनी स्वतःचे शिक्षण घेण्यासाठी शिकवण्या करून पैसे उभे केले. प्रश्न आ, माणुसकीचे दर्शन. तर याचे उत्तर बघा, 1907 साली विश्वेश्वरय्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. तत्कालीन मुंबई सरकारने सेवेचा गौरव म्हणून त्यांना पेन्शन दिली. त्या पेन्शनमध्ये स्वतःच्या गरजेपुरते पैसे ठेवून त्यांनी उरलेली रक्कम गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व शिक्षण संस्थांच्या उभारणीसाठी खर्च केली. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजत शिक्षण घेणाऱ्यांना मदत व्हावी म्हणून त्यांनी ही देणगी दिली. ही त्यांच्यातील माणुसकीचे दर्शन घडवणारी कृती होय. दुसरा प्रश्न, खालील प्रत्येक वाक्यातून विश्वेश्वरय्या यांचा कोणता गुण प्रकट होतो ते लिहा. त्याच्यामध्ये बघा, पहिला, आवाजाची लय चुकल्याची जाणीव त्यांना झाली. म्हणजे जेव्हा ते ट्रेनमधून प्रवास करत होते तेव्हा त्यांना ट्रेनच्या जी आवाजाची लय असते ही चुकल्याची जाणीव झाली. त्यावरून समजते की त्यांना अचूक ज्ञान होते.
त्यानंतर सफल जीवनासाठी शरीरापेक्षा मनाला महत्त्व देणे, सुखासीनता, विलास यांना महत्त्व न देण्याची वृत्ती. तिसरं बघा, शिकवण्या करून त्यांनी पैसे उभे केले, यावरून त्यांचा कष्टाळूपणा आणि जिद्दीपणा दिसतो. चौथा आहे, अभियांत्रिकी पदवी परीक्षेत मुंबई प्रांतात ते प्रथम आले, यावरून आपण म्हणतो की ते बुद्धिमान आहेत. पुढे बघा, वयाच्या 90तही तरुणांना लाजवेल एवढे उत्साही होते, म्हणजेच कार्यतत्परता. आणि पुढचं वाक्य आहे, सारी पेन्शन गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी खर्च केली, म्हणजेच सहानुभूती आहे. प्रश्न तिसरा आहे, माहिती लिहा. त्यामध्ये प्रश्न पहिला, विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके ती आहेत मुसा नदीचा बंदोबस्त. त्यानंतर शिवसमुद्रम धबधब्याजवळील वीज केंद्र. नंतर आहे कृष्णसागर धरण आणि विश्वेश्वराया कालवा. ही आहेत विश्वेश्वरय्यांची अजरामर स्मारके. दुसरा आहे विश्वेश्वराया यांनी भूषवलेली विविध पदे कोणती आहेत ते बघा. नवी दिल्ली राजधानी समितीचे सल्लागार होते. भारतीय अर्थविषयक समितीचे अध्यक्ष होते. म्हैसूरचे दिवाण आणि मुंबई महानगरपालिका काटकसर समितीचे ते अध्यक्ष होते. तर ही विविध पदं त्यांनी भूषवली होती. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तसेच इतर कोणत्या विषयाचा स्वाध्यायाचा व्हिडिओ तुम्हाला हवा असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा.
चौथा प्रश्न, खालील शब्दांच्या अर्थातील फरक समजून घ्या व त्यांचा स्वतंत्र वाक्यात उपयोग करा. तर चला, आपल्याला काय शब्द दिलेले आहेत आणि त्याचा अर्थ काय आणि त्यापासून काय वाक्य होतं हे आपण बघूया. अ, आव्हान आणि आवाहन असे दोन शब्द आहेत. आता पहिला बघा, आव्हान. आव्हान म्हणजे प्रतिस्पर्ध्याला लढाई किंवा वादाला बोलवणे. आणि आवाहन, आवाहन म्हणजे एखादे चांगले काम करण्यासाठी बोलवणे. आता याची आपल्याला बनवायचे आहेत वेगवेगळी वाक्य. तर आव्हाननुसार येणार, भैरू पहिलवानाने कुस्तीसाठी शिवा पहिलवानाला आव्हान दिले. ओके. दुसरं आहे आवाहन. आवाहन म्हणजेच चांगल्या कामासाठी बोलवणे. पंतप्रधानांनी जनतेला स्वच्छता अभियानात सामील होण्याचे आवाहन केले. पुढचा आ, कृतज्ञ आणि कृतघ्न. आता बघा, कृतज्ञ म्हणजे उपकाराची जाणीव असणारा, ज्याला उपकाराची जाणीव आहे तो असतो कृतज्ञ. आणि कृतघ्न म्हणजे केलेले उपकार विसरणारा. चला वाक्य बनवूयात. पहिला बनवूयात कृतज्ञासाठी. सीमेवर रक्षण करणाऱ्या जवानांबद्दल जनतेने कृतज्ञ राहिले पाहिजे, म्हणजे नेहमी त्यांच्या उपकाराची जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि कृतघ्न म्हणजे काय बघा, आपल्याला मदत करणाऱ्याशी आपण कृतघ्न होऊ नये, म्हणजे त्याचे केलेले उपकार विसरू नये. ई प्रश्न, आभार म्हणजेच धन्यवाद किंवा देणे आणि अभिनंदन म्हणजे शाबासकी देणे, कौतुक करणे. आणि याची वाक्य आहेत. आभारसाठी स्नेहसंमेलनाला उपस्थित राहिलेल्या प्रमुख पाहुण्यांचे प्राचार्यांनी आभार मानले, म्हणजेच त्यांना धन्यवाद दिलं. आणि अभिनंदन म्हणजेच काय, पोहण्याच्या स्पर्धेत मिताली प्रथम आली म्हणून मॅडमनी तिचे अभिनंदन केले.
पुढे आहे ई विनंती. विनंतीसाठी म्हणजेच विनवणी करणे आणि तक्रार म्हणजे गाऱ्हाणे मांडणे. आणि याचं वाक्य विनंतीसाठी बघा, कार्यक्रमात निवेदकाने अध्यक्षांना स्थानापन्न होण्याची विनंती केली. आणि तक्रार, सदाशिवरावांनी परिसरातील अस्वच्छतेविषयी आरोग्य अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो आहे हे सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. आता पाचवा प्रश्न आहे, खालील वाक्याचा मराठी भाषेत अनुवाद करा. म्हणजे आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. ते इंग्लिशमध्ये वाक्य कोणतं बघा. He is an engineer of integrity, character and broad outlook. म्हणजेच ते म्हणजे कोण या ठिकाणी? विश्वेश्वरय्या. हे निष्ठावान, कॅरेक्टर म्हणजे चारित्र्य संपन्न, अँड ब्रॉड आउटलुक म्हणजेच विशाल असा दृष्टिकोन असलेले अभियंता आहेत. चला पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण, सहावा स्वमत. चला त्यामध्ये अप्रश्न आहे, विश्वेश्वरय्यांच्या दीर्घ जीवनाच्या पंचसूत्रीतून तुम्हाला होणारा बोध लिहा. उत्तर आहे, सुनियंत्रित आचरण, कठोर परिश्रम, प्रसन्नता, संयम व प्रचंड आशावाद ही विश्वेश्वरय्यांच्या दीर्घ जीवनाची पंचसूत्री होती. या सूत्रांना अनुसरून जगल्यास कोणतीही व्यक्ती अत्यंत समाधानी व यशस्वी आयुष्य जगू शकेल. आता पुढे बघा, सुनियंत्रित आचरण म्हणजे कसेही भरकटलेले जीवन न जगता आपल्या ध्येयाला अनुसरून प्रत्येक कृती करणे. त्यासाठी काटेकोर नियोजन केले पाहिजे. कठोर परिश्रमाची तयारी ठेवली पाहिजे. आपले मन आपल्याला सुखासीनतेकडे ओढत राहते, त्याची अजिबात पर्वा करता कामा नये.
त्याचबरोबर आपल्या मनाची प्रसन्नता ढळता कामा नये. मन प्रसन्न राखल्यामुळे जीवन जगण्याची शक्ती वाढते. संयम हा सुद्धा एक मोलाचा गुण आहे. अनेक बाबतीत आपले मन अनेक दिशांनी धावते, वासना विकारांनी प्रभावित होते. अशा वेळी संयमाची नितांत गरज असते. अशा रीतीने जगत असताना आपल्या निष्ठा ठाम हव्यात. आपल्या आयुष्यात चांगलेच घडणार, हाती घेतलेले प्रत्येक कार्य यशस्वीच होणार अशी खात्री बाळगली पाहिजे. हा आशावाद आपल्याला तारून नेतो. विश्वेश्वरायांच्या पंचसूत्रीचा हा बोध ध्यानी बाळगल्यास आपले जीवन सुखी संपन्न होईल. तर बघा, या प्रश्नाचं उत्तर हे आपण अशा पद्धतीनं दिलेलं आहे. दुसरा आहे आ प्रश्न, स्वप्नातही दिसणार नाही असे जलामृत आपल्या अंगणात आलेले पाहून सक्करकरांच्या डोळ्यात पाणी आले, या वाक्याचा भावार्थ स्पष्ट करा. उत्तर, सक्कर या शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यासाठी म्हणून नगरपालिकेने सिंधू नदीच्या काठावरील एका डोंगरावर जलाशय बांधला. सिंधू नदीचे पाणी पंपाने उचलून ते जलाशयात साठवले जाऊ लागले. तिथून पाईपांनी सक्करवासियांना पाणी पुरवले जाऊ लागले. पण घरात पोहोचलेले पाणी वाळू मिश्रित, गढूळ व घाणेरडे होते. जलाशयात जमा होणारे पाणी संपूर्णपणे गाळून शुद्ध करणे आवश्यक होते. मात्र या प्रक्रियेला येणारा खर्च अवाढव्य होता आणि तो नगरपालिकेला झेपणारा नव्हता. म्हणजे नागरिकांच्या नशिबी हेच घाणेरडे पाणी होते. तेवढ्यात विश्वेश्वरायांनी हे आव्हान स्वीकारले. त्यांनी नदीतच विहीर खोदली. नदीचे पात्र व विहिरीचा तळ यांना जोडणारा बोगदा बांधला. मग विहिरीत नैसर्गिक रीतीने स्वच्छ झालेले पाणी जमा होऊ लागले.
विहिरीतले हे पाणी लोकांना मिळू लागले. हे अमृतासारखे स्वच्छ शुद्ध पाणी पाहून सक्करकरांचे डोळे आनंदाने पाणवले. अशक्य असलेली गोष्ट विश्वेश्वरायांमुळे शक्य झाली. ही कृतज्ञता ह्या अश्रूंमध्ये होती. ई प्रश्न आहे, विश्वेश्वरायांमधील तुमच्यावर प्रभाव टाकणाऱ्या गुणविशेषांचे तुमच्या शब्दात वर्णन करा. आणि उत्तर आहे, विश्वेश्वराया हे जगदविख्यात अभियंता होते. चला विद्यार्थ्यांनो, उत्तर बघूयात. विश्वेश्वराया हे जगतविख्यात अभियंता होते. अनेक गुणांमुळे ते जागतिक कीर्ती मिळवू शकले. त्यांच्या अनेक गुणांपैकी एक गुण मला खूप आकर्षून घेतो. समोर उभ्या ठाकलेल्या कोणत्याही समस्येला ते सर्व ताकदीनिशी सामोरे जायला सदोदित तत्पर असत. त्यांचा हा गुण मला खूप आवडतो. त्यांच्या या गुणांमुळे त्यांच्याकडे गुंतागुंतीच्या व क्लिष्ट समस्या चालत आल्या. प्रत्येक समस्येच्या सोडवणुकीचा मार्ग भिन्न होता. योजलेले उपाय भिन्न होते. प्रत्येक ठिकाणी केलेले कार्य नाविन्यपूर्ण होते. त्यात त्यांची अभियांत्रिकी प्रतिभा दिसते. सगळी बुद्धी पणाला लावून ते काम करीत. या त्यांच्या गुणामुळेच त्यांच्याकडून अलौकिक कार्य पार पडली. प्रत्येकाने हा गुण अंगी बाळगला पाहिजे. मग आपल्याला आयुष्यात माणसे यशस्वी होतील. जीवनातला श्रेष्ठ आनंद त्यांना लाभेल. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे जे उत्तर आहे हे मी माझ्या परीनं दिलेलं आहे. ॲक्च्युली हा प्रश्न आहे स्वमत, त्यामुळे तुम्ही तुमचे जे काही मत आहे ते सुद्धा या प्रश्नामध्ये या प्रश्नाच्या उत्तरामध्ये लिहू शकता. ओके, तर चला आपला पुढचा प्रश्न ई बघूयात. झिजला तरी चालेल पण गंजू नका या विचारातून तुम्हाला मिळालेला संदेश सविस्तर लिहा. उत्तर बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी निष्ठावान अभियंता हे उद्गार विश्वेश्वरायांना उद्देशून काढले. ते अक्षरशः सत्य आहे. ते बुद्धिमान होते. त्यांची बुद्धीवर विलक्षण निष्ठा होती. कार्यावर निष्ठा होती. म्हणूनच ते म्हणतात, झिजलात तरी चालेल पण गंजू नका.
याचा अर्थ स्वतःच्या कार्यासाठी वाटेल ते कष्ट घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. आराम करण्याची, कष्ट टाळण्याची वृत्ती त्यांना अजिबात मान्य नव्हती. आपण आपले जे कार्यक्षेत्र निवडले आहे त्यात झोकून दिले पाहिजे. आपली सर्व शक्ती पणाला लावली पाहिजे, मग उत्तुंग यश मिळणारच. सतत काम करीत राहिल्याने बुद्धी गंजत नाही. बुद्धी गंजली की माणूस संपलाच. बुद्धी सतत सतेज राखली पाहिजे, हेच विश्वेश्वरय्यांना सांगायचे आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून कळवा.